बरेच वर्ष येतोय.
काय काय आणलंय विकायला?
करडू आणले, आंब्याचा पाला आणलाय, आपट्याचा पाला आणलाय,
किती किती रुपयाला आहे?
भात आणलाय. दहा दहा रुपयाला देतोय. आंब्याचा पाला, भात दहा दहा रुपयाला देतोय.
उद्या दसरा आहे, बाजारामध्ये फुलं आहे, काय काय परिस्थिती आहे फुलांची, कसा भाव आहे, काय प्रकार आहे?
बघायला गेलं तर आता फूल महाग पण आहे, स्वस्त पण आहे, पण फुलांची हालत हे जे पावसामुळे जे सर्व झालं आहे त्याच्यामुळे फूल खूप भिजलेलं आलं आहे आणि त्याच्यामुळे परिस्थिती एवढी हलाखीची झाली की पब्लिक पण फूल घ्यायला मागत नाही, माल येऊन पडतो आहे, भांडवली आमचं नुकसान होतं आहे. मग करायचं कसं? बघू आता कसं विकलं जाईल त्याच्यावर सर्व.
तुम्ही कधीपासून इथे आलेले आहेत आणि कशा प्रकारे?
आम्ही पाला विकायला आलोय, अंबाडीवरून आलोय.
कधी आले तुम्ही इकडे?
रात्री आलो अकरा वाजता.
काय कसा काय गिरायकांचा कसा प्रतिसाद आहे?
आता गिराक आता संध्याकाळीच रात्रीचे येईल दहा अकरा वाजता आता.
काय आता किती रुपयाने विकता जोडी तुम्ही?
दहा रुपये.
दहा रुपये जोडी. आणि ती ओंब्याची जोडी?
हां, ते पण दहा रुपये, पाच रुपये, जशी घेतली तशी.